नमस्कार, मी मंजिरी निवास चौगले, Sanchar Times न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. हुपरी शहराच्या नव्या पाणी योजनेस मंजुरी, युवा नेते अमित गाट यांच्या प्रयत्नांना यश. सविस्तर वृत्त पुढील प्रमाणे. हातकणंगले तालुक्यातील हुपरी येथे शहरास राज्यस्तरीय नगरोत्थान योजनेतून नवीन पाणी योजनेस आज मंजुरी मिळाली. काही दिवसांपूर्वी या योजनेची तांत्रिक मंजुरी झाली होती. या योजनेतून हुपरी शहराची भविष्यातील पाण्याची गरज पूर्ण होणार आहे. यासाठी युवा नेते अमित गाट यांनी राज्य शासनाकडे सातत्यपूर्ण पाठपुरावा केला होता. त्यांच्या या पाठपुराव्यास यश आले असून या योजनेस अंतिम प्रशासकीय मंजुरी मिळाली आहे. हुपरी शहरवासियांना या योजनेच्या माध्यमातून शहरी निकषानुसार दररोज पाणी मिळण्याचे स्वप्न लवकरच प्रत्यक्षात येणार आहे. 46 कोटी 51 लाख रुपयांच्या या योजनेमध्ये शहरातील अंतर्गत वितरण व्यवस्था, जलशुद्धीकरण केंद्र आणि जॅकवेल येथे विस्तारीकरण, वाढीव भागांसाठी उंच पाण्याच्या नवीन टाक्या यांचा समावेश आहे. यामुळे भाजप ज्येष्ठ नेते महावीर गाट अण्णा यांनी शहरातील पाणीपुरवठा योजनेची संकल्पना प्रत्यक्षात येणार आहे. हुपरी शहराच्या प्रथम नगराध्यक्षा जयश्री महावीर गाट यांच्या अध्यक्षतेखालील पालिका सभेमध्ये या विषयास मंजुरी देण्यात आली होती. योजनेस राज्य शासनाची प्रशासकीय मान्यता मिळवण्यासाठी युवा नेते अमित गाट दादा यांना भाजपचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, नामदार चंद्रकांत दादा पाटील, माननीय आमदार सुरेश हाळवणकर यांनी विशेष सहकार्य केल्याचे त्यांनी सांगितले. या मंजुरीविषयी माहिती युवा नेते अमित गाट यांनी फोनवरून दिल्यानंतर हुपरी शहर भाजप कार्यकर्ते यांच्या वतीने हुपरी मळगाव येथील छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, नेताजी सुभाषचंद्र बोस व गाव भागातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यांना पुष्पहार अर्पण केला. त्याचबरोबर पेढे वाटून व फटाके वाजवून आनंदोत्सव साजरा करण्यात आला. भाजपचे नेते महावीर गाट, भाजप हुपरी शहराध्यक्ष सुभाषराव कागले, शिवसेना तालुका प्रमुख अजित सुतार, दिनकरराव ससे, माजी नगरसेवक रफिक मुल्ला, संजय निकम, सुदर्शन खाडे, शशिकांत मधाळे, शिवाजी भानसे, उदय शिंदे, राजेंद्र साळुंखे, अजित पाटील, प्रकाश देशपांडे, विजय सुतार, रामदास मेहतर, उदय शास्त्री, सुनील कल्याणी व भाजप कार्यकर्ते उपस्थित होते. संचार टाइम्ससाठी प्रतिनिधी अल्लाउद्दीन मुल्ला.